एक चांगलं आहे की ह्यांच्याकडे खाजनामध्ये चिखलाला कालवण आहेत, नाही तर पाय कापले असते खतरनाक.
हा कालवण आहे.
चला आता खरी सुरुवात आहे. आम्ही चाललोय पगोली उचलायला. काय काय आहे असेल शंभर टक्के बघूया. आई शपथ, एक नंबर सुसा.
हो हो, कसला आहे बघा,
शपथ सुपर. आणि मी कुठे घुसलो बघा, आई शपथ खतरनाक.
कसला आहे बघा ढेंग्या.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाऊस पडायच्या अगोदर एक शेवटचा समा आहे, म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमेचा एक समा असतो, त्या टायमाला खेकडे पकडला जातो पगोलीने. तर आज तो समा आहे, मला वाटत नाही आता पुढच्या टायमाला समा तो मिळेल, कारण की पाऊस सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर म्हटलं जाऊया ह्या समाला खेकडे पकडायला. आणि अण्णा आणि मी चाललेलो आहोत शिपोळे गावाकडे, म्हणजे आमच्या गावापासून दूर आहे. तर तिकडे खूप मोठं सावित्री नदीचं पूर्ण खाजण आहे, तिकडे खेकडे खूप सारे मिळतात. तर आमचे काही पगोले आहेत ते घेऊन चालले आणि आपले मित्रमंडळी आहेत ती पण तिकडे भेटणार आहेत. तर तुम्हाला आज भन्नाट खेकडे पकडण्याचा एक व्हिडिओ बघायला मिळणार आहे, गावाकडचा पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे पगोलीने खेकडे पकडतात. तर धमाल असणार आहे. बघा आता मी निघतो आमच्या गावात ना, सकाळची वेळ आहे, वाजलेले पावणे सात. आम्हाला तिकडे पोचायला एक अर्धा तास तरी लागेल. सो चला निघूया.
हम्म, चला.
चलो चला येतो या. आलो रोडवरती आणि सकाळचा नजारा गावाकडचा. लांडोर, वाव. वेळास पिंपरी चिंचवड पुणे गाडी गेली आणि आम्ही आता पोहोचलोय त्या स्पॉटवर जिथून आम्हाला जायचं आहे खाली. तर आता आम्ही आलेलो आहोत बंदराच्या साईडला, जिथे खाडी आहे आणि इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि आपले मित्र पण आलेले आहेत, रोहित भाऊ आणि खास करून मुंबईत ना,
हा नमस्कार. हो, मुंबईमधून आलोय.
आणि खेकडे मास्टर, त्यांच्या चॅनलवरती भरपूर सारे खेकड्यांचे व्हिडिओ आहेत.
हो, रोहित निंगावले व्लॉग
चॅनलचं नाव सांगा. बरोबर. तर आमच्या गावाकडचेच आहेत, त्यांच्या गावाचं नाव वेरळ, वेरळतर्फे वेशवी.
आणि वेरळतर्फे विश्वी. आणि आपण ही आहे ती आपली सावित्री, बानकोटची खाडी, सावित्री नदी, तिथे आपण पगोला टाकण्यासाठी आज आलेलो आहोत.
हां आलेलो आहोत. तर भन्नाट एकदम मस्त भरपूर सारे खेकडे भेटतील अशी आशा आहे, कारण की आज समा आहे, म्हणजे अमावस्या पौर्णिमा आहे, हा समा असतो, तेव्हा पाणी उधाणाचं जास्त चढतं. तर आता मी पाणी भरती लागायला आता ना काही वेळ सुरुवात झालेली आहे, तर त्यावेळेसच आपण आता इकडे पगोले आणले आहेत.
भरती यायला आता भरतीला सुरुवात झाली आता थोड्याच वेळामध्ये.
हे पण एक दादा आले आहेत मालेगावचे, त्याचं नाव सांगा.
माझे महेंद्र पवार. नमस्कार, महेंद्र पवार उर्फ बाग्या.
महेंद्र पवार. आणि हा बाबू
आर्यन.
आम आमचा मास्टर आहे.
आर्यन, तुम्ही तुमच्याच गावातले ना? हा ना. तर आता हे आपण बांधतोय ते याला आपण आऊस बोलतात, काही जण
घास बोलतो काय ठिकाणी.
घास बोलतात, काही जण वेगळी नाव आहेत. तर हे मुशी आणले ना, मुशी, हां शार्क, बेबी शार्क.
हम्म शार्क मासा.
आणि आता आम्ही हे असे सगळे पंधरा एक जाळे आहेत. तुमचे किती आहेत?
बारा आहेत.
बारा. आणि आम्ही पाच, सतरा जाळी झाले.
बारा आणि पाच सतरा.
सतरा जाळ्यातून बघू किती खेकडी भेटत आहेत.
फक्त पाय आरामात टाका.
अशा तऱ्हेने आम्ही आता खाजनात एंट्री करतोय आणि एकदम डेंजर खाजण आहे आपण. आम्ही ह्या साईडला फर्स्ट टाइम आलो इकडे. आमचे खाजण आहेत ते जरा गावाकडचे छोटे मोठे, इकडचे खाजण तर खतरनाक आहेत. चप्पल, मी चप्पल आणलेलं ना ॲक्च्युली, शू पाहिजे ह्या टायमाला, शू नाही आणले.
पाणी भरल्यावरती काय वाटणार नाही.
हम्म
आणि आता सतीचा फुल एनर्जी मध्ये व्हिडिओ बनवा, टेन्शन घेऊ नका किरव्यांचा.
खेकडी भेटतील ना फुल भन्नाट.
आरामात.
तुला बुटा काढायला लागते वाटतं. इकडे निवटे आले असतील. एक चांगलं आहे की ह्यांच्याकडे खाजनामध्ये चिखलाला कालवण आहेत, नाही तर पाय कापले असते खतरनाक.
हा कालवण आहे.
या साईडला बघा आपण आता करतोय पगोलीसाठी जागा. पाणी भरल्यानंतर पण पगोली आपली इथे व्यवस्थित बसेल ना.
हा
खाली जे काही मुळे असतात ना, त्यामुळे पगोली हां वाकडी तिकडी बसत नाही, व्यवस्थित बसते.
हे मुळे असतात ना, नंतर पगोले आपले अटकत नाही.
हे आता कसं ह्याच्यानेच येतात ना, या पनलेल्या येतात.
हां पनलीला त्या साईडला बघा आता इकडे टाकले पगोली, तीन चार जाळे टाकलेत आम्ही असे मेन मेन स्पॉटवरती.
ही लाकडाशी उचलावी लागतात, नंतर आपल्याला त्रास नाही जाता येणार.
हां भरतीच्या टायमाला नंतर पायामध्ये येतील नाही तर.
हा आपल्याला इथून राऊंड मारायचे दोन तीन राऊंड तरी.
कुठून समजत नाही आपण कुठून आलो मगाशी.
हां हां बुलबुलही आहे सगळं.
मोठा माणूस बावर
हा इथे एक टाकलं ना. निशाणी समजते कशी तुम्हाला?
ते आता सवय झाली आहे ना खेकडी पकडायची, म्हणजे कुठल्या कुठल्या कुठे पगोली कुठे टाकते बरोबर एकदम समजते.
हां कुठल्या कुठल्या एरियात काय टाकलं ते. हां
ॲक्च्युली तेच महत्त्वाचं आहे की तुम्ही विचारलं ते बरोबर विचारलं.
हां कारण आतमध्ये ना सगळं सेमच वाटतंय ना.
सेम वाटतंय.
पाणी हळूहळू भरेल तेव्हा आपण येऊ, तेव्हा नेक्स्ट टाइम इथे भरलेलं असेल पाणी.
हां
तरी इथे किती पाणी होईल आपल्याला नंतर भरल्यावर?
तरी पण पकडा एवढा.
कमरेच्या वर, कमरेच्या वर पाणी होईल तेव्हा बघूया खेकडी, तेव्हा आपल्याला पगोल्या उचलायची आहेत, तेव्हा खरी मजा तेव्हा असणार आहे. आम्ही तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते ना, तो अगदी काही पर्सेंटेज भाग दाखवते, पण खरी मेहनत आहे ना ती सगळी शूट करू शकत नाही. अगदी पूर्ण अशा काट्याकुट्यातनं आपल्याला वाकून आतमध्ये खाली आतमध्ये कांदळवनातली मुळं आहेत काही कुजलेली, ती पण पायाला लागत आहेत. सो वाकून टुकून द्यायला लागतं. रिस्की स्पॉट आहे सगळा, तिकडे कोण येत नाही सहसा.
ते एक टाकलंय. खाजनातली वनस्पती आणि त्यांचे फळं असे खूप आहेत.
किल्ले पण जास्त भेटत असतील रे. किल्ल्यांचे बिंगायच नाही.
एवढं पाणी भरतं, खाली मुळं आहेत ना, पाण्यामध्ये असतात आणि वरती पानं असतात. ही सगळी मुळं आहेत. आपले जाळे टाकून झालेत. आता आम्ही ट्रॅप पण आणलेत. तर तीन ट्रॅप आहेत. तर ट्रॅपचा असा एक गेम आहे की एकदाच टाकायचे आणि जेव्हा जाताना रिटर्न तेव्हा उचलून बघायचे, तेव्हा दोन तरी तीन तरी असतात ना,
हम्म.
खेकडे बाहेर पडत नाही ते.
बाहेर नाही पडत यातून. हे बघा, इथून आतमध्ये घुसणार आणि आतमध्ये मुशीचा पीस लावलाय.
हे आपण सहज सोबत घेऊन आलोय.
चला आता खरी सुरुवात आहे. आम्ही चाललोय पगोली उचलायला आणि मजा येणार आहे. आणि पाणी बघा किती झालंय. आम्ही सगळेजण भिजणार आहोत आतमध्ये, पण खाली पाय टाकताना सांभाळून टाकायला लागणार आहे, कारण झाडांची मुळं आहेत खाली. सगळ्यात पहिली पगोली उचलूया.
तर चला मित्रांनो, आपली पहिली पवली उचलायला आपण सुरुवात करतोय. आणि मित्रांनो हा बघू शकता पहिलाच ढेंग्या मित्रांनो, खतरनाक एकदम.
आई शपथ, खतरनाक.
तर मागितलं आहे.
कसला आहे बघा ते.
मादी आहे, मादी आहे ती पण.
नाही मादी नाही, नर असणार, नर नर नर.
नर आहे, नर आहे, नर आहे.
हे बघा डायरेक्ट तशीच आम्ही असे बघतो डायरेक्ट
दातामध्ये पकडायचे आणि नंतर असे.
डायरेक्ट खेकडे
साईज खतरनाक भेटले यार,
समजा होता ना ते बसलं त्याच्यामध्ये.
सुपर,
सुपर, एक नंबर.
एकदम भारी आहे, मस्त.
साईज तर कशा आहे बघा ना.
हे ढेंगे बघा.
जबरदस्त जबरदस्त. ढेंगा म्हणजे खतरनाक सुसाट आहे. आणि पहिल्या भोवनीमध्ये जेवढे भेटले तर आपल्याला वाटतंय की पंधरा सतरा जाळी आहेत आपली.
हा
हा,
किती टाइमला आपल्याला भरपूर खेकडे भेटतील. चला पुढचा स्पॉट, पुढचा पुढचा जरा उचलूया.
समुंदर में खजाना ढूंढ. काय काय टाकतात ना एक एक.
जाऊया पुढे, पुढे जाऊया. आला आला आलाय आलाय. साईज छान आहे. परत टाकतो नाही तेच.
हा
चला नेक्स्ट स्पॉट आहे. काय काय आहे असेल शंभर टक्के बघूया. आई शपथ, एक नंबर सुसाट, एक नंबर जबरी.
हो हो कसला आहे बघा,
आणि खात होता बघा कसा, साईज मस्त आहे. एक नंबर, एक नंबर,
एकदम भारी ना.
मजा आली.
एक नंबर.
एकदम मस्त
लाल झालाय,
अण्णा कसे ढेंगे येत आहेत.
सुरुवात.
एक नंबर. बघूनच वाटतंय आता हलवचं वाटत नाही.
डेंगे येत आहेत. हा याला खतरनाक यार.
आता आता जेवण वगैरे घेऊनच यायला पाहिजे.
<laughs>
आणि मित्रांनो सतीश दादा ज्या व्हिडिओ काढायला गेले होते खेकड्यांच्या, तिथे मी कमेंट केली होती की सतीश दादा आमच्याकडे या नुसते खाजन खदलावून टाकू, आणि आज खरोखरच
हा बरोबर, की आमच्याकडे या एकदा, खदलवून टाकू, खदलवून टाकू. बरोबर बरोबर, जबरदस्त.
डेंजर भेटले खेकडे.
चला सुरुवात मस्त झाली.
हा,
मस्त आहे, दिवसाची सुरुवात चांगली आहे.
दिवसाची सुरुवात एकदम भारी आहे.
आज अमावस्या आहे,
आज अमावस्या आहे. अमावस्या लोक गावाला घाबरतात जायला, आम्ही जास्त जातो खाजनामध्ये.
खलाशी लोक.
कलाची खदलवून टाकतो खाजन,
खलाशी लोक आहोत ना आम्हीच, सगळे अमावस्येची लोक आहोत.
आम्हाला घाबरतात दोघं. चला पुढचा एक, हा जरा रिस्की पॅचमध्ये आहे.
आलाय आलाय, साईज छोटी आहे, आंगडा नाही त्याला.
साई छोटी आंगडे नाहीत.
हे हलवते बघ असला रस्सी जोरात ओढते, डबल असू शकतो. हलवते कसला बघ, एक नंबर हलवतोय. आई शपथ खतरनाक, आई शपथ केवढा होतो.
आई शपथ, खतरनाक मित्रांनो. अण्णा
अरे आई शपथ, जाबरी भरली समजा ह्याच्यानेच.
आई शपथ, दोन्ही
हा बहुतेक
कसला बघ,
आंगडे सेम,
हा
अर्धा किलोचा आहे.
दोन्ही आंगडे सेम आज.
अर्धा किलोच्या वर आहे.
डेंजर.
रस्सी रस्सी कसा हळवत होता
रस्सी हलवत होता म्हणजे तो वजन किती पडला त्याच्यावर.
वाघ्या बघ एवढा.
चिकन बिलात ना आलं, चिकन
हा वेळा
बिळात आलाय, बिळात
आहे ना.
वेळा
आलाय, चिखल आहे बिलातला या.
बिलातला आहे,
मस्त साईज आहे,
भारी आहे,
हा याला सुसाट एकदम. व्हिडिओ बघून आमची मेहनत आहे, त्याला पण लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत
हो.
मेहनत जाम आहे.
जास्त शेअर करा. मेहनत जाम आहे. तुम्हाला एक घरी बसल्या आपण एक आनंद देतोय व्हिडिओच्या माध्यमातून. आणि गावाकडची ही आमची पारंपरिक खेकडे पकडण्याची पद्धत.
हे बघा ढेंगे बघा, ढेंगे केवढे आहेत, ढेंगे केवढे आहेत बघा.
ढेंगे केवढे बघा, सुपर
मस्त साईज आहे.
बिलातला आहे.
हा वेळामध्ये
वेळामधलं आहे. टाकण्याची पद्धत बघा, परत त्याच ठिकाणी टाकतोय आम्ही. ते स्पॉट केलेले आहेत ना अगोदर, तर चांगली झाले. सहावा जाळा आहे,
आहे
आहे आहे मीडियम साईज आहे,
हाय हाय पण लहान साईज.
पहिली साईज होते, पहिला
लहान साईज. पाणी किती झालं बघा मला इथे. आणि आजूबाजूला परिसर बघा कसा आहे, फुल डेंजर.
नौका येणारच नाही.
नौका माणूस नाही येऊ शकत इकडे, खायचे कामा नाही. आहे काय बघूया. आलाय आलाय. एक ही एक चांगली गोष्ट आहे, प्रत्येकात भेटतोय. हा हो, फुल धमाल. आई शपथ, सनसनीत लाले लालाय, पाना बिना घेऊन आलाय.
हा बघा कसला आहे बघा आधी.
असलाय बघा.
सतीश आज खुश आहेत की नाही?
आज खूप फुल एकदम खुश. मी सांगतो पहिल्यांदा एवढी खेकडी बघतोय पकडताना.
नंतर शांत
आतापर्यंत यूट्यूबवरती खूप व्हिडिओ आहेत, पण असे व्हिडिओ मला वाटत नाही असे कुठे व्हिडिओ बनले असेल.
सगळे डांगेच आहेत.
आपण एवढे बघितलं पण नाही एवढे मोठे मोठे डेंगे.
नाही नाही,
जुनाड आहे,
जुनाट आहे एकदम. हो का, लाल झाला म्हणजे जुनाट आहे. हा भरलेला आहे, बिळातला, बिळातली भरलेली खेकडी.
बिलातलाच आहे.
हा दोन जोडी आली यार, सुपर नर मादी आहे, एक नंबर.
जोडी जोडी जोडी.
साईज मस्त आहे, मीडियम आहे पण जोडी आहे. ह्या बिलात नाही
हम्म.
हा ती मगाशी तू हे करत होतास
असेल.
हा
ती बघित होता.
हां
हे बघा, ही इकडे मादी आहे
हां,
मी तू बोललो याला हात घालून बघायला लागलो.
आणि या साईडला नर आहे.
तिथे पाणी जास्त झालं जरा. अरे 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 आई शपथ, आई शपथ, अरे अरे पकडला, आई शपथ, खतरनाक.
गेला. काय पकडला आणि काय
चावेल चावेल चावेल, पोटाला चावेल, चावल्या वाटतं.
चावलाय की काय?
नाही चावला नाही, पण कसली पकडल्या बघा त्याला.
आई शपथ, गावात.
ए पिशव्यान पिशव्यान, अरे
आण लवकर, झाली झाली झाले लवकर.
अरे लहान मुलाला
दोन वेळा पकडली त्याला.
आई शपथ, लहान पोरांना पकडले पकडले.
पकडले, नशिबाचा आहे तो.
गेलेला बहुतेक पाण्यात.
पूर्ण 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 गेले आता.
इथे लागला
आता आलेला येतोय तो, आता येतो आता.
हम्म?
आताच खायला होता काय?
नाही नाही, तो ॲक्च्युली त्या पगोल्या थोड्या अलग आहेत ना.
नाही, तो वरती होता, रशीवर होता.
त्याचा आंगडा खालून कुठून आहे, कसा आहे रे?
नाही, काठीवर आहे, काठीवर अडकलाय म्हणून वाचलाय.
हा भरला
एक काम कर, त्याचा खालचा आंगडा पकड.
सुपर गेलेला खेकडा,
भरला
साईज कसली आहे बघा, गेला होता.
एक नंबर बहुतेक गेलेला.
पगोली असे उलटी फिरवायला पण भेटले नाही ना, त्यामुळे मस्त आला.
हा, आणि मेन म्हणजे हे चपळ असतात पकोडीत ना, लगेच पडतात लगेच ते.
बोलला तर गेला वाटतं.
गेला होते वाटतं. हा, पहिला हा झाला आहे जिथे काय भेटला नाही,
तो असं घास खुरकड हे करून गेलाय.
पण काय नाही,
कुरतडून गेला वाटतं. आर्यन चाललाय, बघूया आर्यनला भेटतोय काय. हा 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 सुपर सुपर, आरामात बसलाय.
हा हो काढला त्याने. मादी मादी.
माती आहे.
दातामध्ये घेऊन रस्सी पकडायचा असतो. जाबरी बघा कसली भरली. पहिल्या राऊंडमध्ये एवढी भेटली ते.
तर आपण त्या हा तर त्या गोणीमध्ये आपण टाकतोय.
पहिल्या राऊंडची खेकडी, बापरे, पहिल्या पंधरा जाळ्यात ते.
कोणी बरोबर
कोण तो?
आता आमचा सेकंड राऊंड आहे. पहिल्या राऊंडमधले सगळे हवा पडतोय, <laughs> खड्डा इथे.
हा बघ, हे बघ, मगाचपेक्षा जास्त आहे.
आमचा सेकंड राऊंड आहे, तर सेकंड राऊंडला पण मिळतील अशी आशा आहे.
मानेला बघ.
पाणी खतरनाक झालं आहे बघा किती, पुढे वाढत जाणार आहे पाण्याचा. आणि अजून आम्हाला पुढे पुढे जायचं आहे, तर थोडं रिस्की काम आहे. पहिल्या चाल्याजवळ आलो आहे, बघूया.
हा
आलाय आलाय, मस्त आहे.
मादी मादी मादी.
माहितीच आहे. हां, मग असं आहे बिळातले आले. आज मजा येते खेकडे पकडायला. आणि अमावस्या असल्यामुळे खेकडे वरती चढायचा हा सीझन आहे. अमावस्यासारखा नाही, अमावस्याला जास्त भर असते खेकड्या माशांना. ओ my God,
मित्रांनो कसला आहे बघा आपण.
डेंजर
खतरनाक, एक नंबर.
आधी तो जात होता तो पण
डेंजर आहे.
अरे खाऊन चाललेला तो, खाऊन चाललेला,
हा
हो
खाऊन चाललेला आहे.
मान संपवून टाकला ना त्या.
मगाशी पण इथंच मोठा डेंगा भेटला ना.
इथेच भेटला मोठा डेंग्या.
हो, दोन झाले. हे फायटिंग.
फायटिंग सुरू झाली यांची.
हम्म एकदम गुहेतून आल्यासारखे.
एकदम ॲडव्हेंचर आहे, वाईल्ड वाईल्ड ॲडव्हेंचर. आणि इकडे पण ढेंग्या लागण्याचे फुल चान्सेस, कारण एकदम फेमस स्पॉट आहे. हलतोय म्हणजे काहीतरी असणार. डेंगेश्वर.
हा रस्ता डेंजर आहे, बाकी काय नाही. रस्ता डेंजर आहे, बाकी काय नाही. आलाय काय? आमच्या गावात उडत होता. Super super.
आपण गेलेला.
अरे गेलेला आपण.
गेलेला मित्रांनो, हाताने पोगोलीमध्ये टाकले त्याला.
आई शपथ, खतरनाक काम झालंय. आपण रस्सीवर होता, रस्सी ओढली तर वरती उडाला तो.
रस्सीवरती होता.
डेंजर भारी.
एक नंबर, एक नंबर, मस्त. ही साईज पण मस्त आहे, मोठी
हम्म.
एक नंबर.
साईज आहे. बघा असे मित्रांनो खेकडे असतात ना, त्यांना चपळाईने पकडायला लागतं आणि पाण्यात त्यातल्या पाण्यात पण पकडायला लागतं.
जा तुझी जाळी घेऊन.
म्हणजे एखादा खेकडा जाऊ पण शकतो, एवढी मेहनत फुकट जाते आपली.
हा. पुढे होते आणि आपल्याला कसं थोडीफार सवय असल्या कारणाने काय वाटत नाही.
हां, वाटत नाही. म्हणजे नवीन माणसाचं काम नाही, रेग्युलर पाहिजे कोणतरी.
दररोजची प्रॅक्टिस झाली. नाही नाही, हे घ्या रे.
आणि मस्त भिजायला मजा येते जरा जरा भिजूया पाण्यात, पाला पाचोळा घेऊया.
पाला झाला हवी.
भिजला पाहिजे जरा, तर मजा वाटते.
हां हां,
चावला
काय माणसं मी तर नाही सर.
बघूया आता भेटतंय काय.
भावाची मुलगी आहे तिथं.
आला असायला पाहिजे.
ओ
हा, उतानी पडलाय, झोपत होता.
आणि मगाशी मित्रांनो इथे मोठा ढेंग्या आला होता.
<laughs> हा, तिथेच
ही मादी आहे ना?
तर मादी आहे ना.
भेटलाय, छोटा भेटलाय माझ्या. इथे सुद्धा डेंगे भेटण्याचे फुल चान्सेस.
आलाय आलाय ढेंग्या हसणार हसणार ढेंग्या
आणि आम्ही एकदम जवळ गेलोय, एकदम जवळ आलोय. डेंगे असणार म्हणजे असणार. हलतोय हलतोय हलतोय.
ढेंग्याच आहे.
उतला उतला उतला, आला रे आला,
आला.
गेला रे गेला.
गेला रे गेला. सुरुवात. पुढचा पुढचा उचलूया पटापट. आलाय काय?
लय पुढ्यात गेलं पुढ्यात.
हा, लय जरा पुढे गेलो का आपण? आमचा हा राऊंड जरा लेट होतोय, पण ठीक आहे.
भेटला.
झाल्याला एक एक भेटते, एक एक नाही भेटत आहे, असं होतंय. होडी घेऊन जाय आपली होडी. ही आमची होडी आहे अशी.
आहे.
हा मस्त आले.
मादी आहे.
बोलला.
तर माझ्याकडे बुटं आणायला होती आणि ती बुटं पण साधी कुठली लेसवाली बुटं लागतात, ती कशा निघत नाही निघत नाही.
हा, नाही तर मग खालून निघत नाही.
हां, नाही तर ही निघतात दुसरी.
हे बघा माझ्या पायाला लेन्स आहेत, खालून हे निघालंय.
हां, लेसवाली बुटं आहेत. हां, आणि खाली काटे कुठे खूप आहेत.
पण हे जवळजवळ दीड वर्ष वापर जवळजवळ दीड वर्ष वापरतोय.
आणि माझ्या पायात माझ्या पायात काय नाही. हां, माझ्या पायात काय नाही, खाली लागतं काय काय काटे कुठे झोमतात पण मध्ये मध्ये खाऱ्या पाण्यात. ठीक आहे, मजा आहे, ही मजा आहे.
पण भर मजा येते भरपूर.
हा आनंद घ्यायला खेकडे मिळत की नाही मिळत नंतरची गोष्ट आहे, पण हा ही मजा आहे, ही मजा घेतली पाहिजे. साईज मस्त आहे आणि बहुतेक खाल्लंय घास त्याने.
हम्म.
साईज मस्त भेटलाय, काळा काळा कुट्टा एकदम. छान.
पाच झाले, पाच.
पाच झालेत, नऊ मध्ये पाच भेटलेत.
नऊ मध्ये पाच भेटले.
साईज पण मोठी आहे.
ओ शपथ, सुपर. आणि मी कुठे घुसलो बघा, आय शपथ, खतरनाक.
कसला आहे बघा ढेंग्या.
एक नंबर.
मगाशी मित्रांनो इथे गेला होता आपण, पगोली जवळ जाऊन उचललेली, आणि आता बघा केवढा पकडलाय.
हा बरोबर. कसला आलाय, बिळात ना आलाय पूर्ण, हा भरलेला असेल.
भारी एकदम काम पच्चीस.
एक नंबर. काम पच्चीस झालंय.
हा.
सुसाट.
साईज.
आम्ही ह्यात ना आलो, मला वाटत नाही ह्यातनं कसं आलो मी. <laughs> तर हे मित्रांनो मजा आहे गावाकडची, कोकणातली. आताच्या राऊंडला भेटलेले आपले खेकडे बघा, त्यातले दोन खेकडे गेले निसटून, म्हणजे काढता काढताच गेले.
चला आपल्याला हे दुसऱ्या राऊंडला भेटले आहेत एवढे, आणि आता मस्त ढेंगे ढेंगे भेटले.
हम्म
हो.
आता पण डेंगे भेटले. तो पकड, तिकडून पकड. दोन्ही अर्धी झाली.
आई शपथ. खतरनाक भेटले तरी हा.
खतरनाक काम एकदम भारी झालंय. जा आपला कोणी भरल आता. आता आम्ही तीन राऊंड मारलेत, तिसऱ्या राऊंडला पण खेकडे पकडले, तुम्हाला ते दाखवतो. आता अगोदर आम्ही इकडे ट्रॅप टाकलाय, तो उचलून बघूया, कारण पाणी आता ओटी लागले.
हो
अरे
हो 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 हो,
खतरनाक यार.
जबरदस्त, सहा खेकडे आलेत.
जबरदस्त भेटले.
खेकड्याची जत्राच आहे.
एकत्र आंगडे,
जत्राच आहे.
एकत्र आंगडेच नाही आहेत. हो.
अजून दोन ट्रॅप उचलायचे. हा आमचं ती तीन आहे.
आता हे असंच राहू द्या आधी सध्या, एकत्र काढू आपण ते.
राहू द्या याच्यामध्ये.
हा ट्रॅप मधले वेगळे, नंतर काउंटिंग करूया.
हे येणार.
हा
तीन राऊंड झाले आमचे. तीन राऊंड मध्ये भेटलेले हे एवढे गोणीचा तळ पूर्ण भरलाय आमचा खाली.
याला ठेवायचे कुठे इथं?
सगळ्यात शेवटचा राऊंड चौथा राऊंड आहे, कारण पाणी ओटी लागले आता. जो पाणी भरलेलं थोडं हळू खाली खाली चाललंय. वातावरण बघा कसं पूर्ण चेंज झालंय, ढगाळ वातावरण आणि गडगडते पण एका साईडला. आणि जवळजवळ आम्ही एक सकाळी सात वाजता साडेसातला आलेलो आणि मी त्या घरात पावणे सातला निघालेलो. आणि आता वाजलेत दुपारचे जवळजवळ अडीच, दोन वाजलेत, दोन अडीच वाजलेत.
दोन अडीच वाजायला आले.
हां, तर आता आम्ही चार राऊंडमध्ये किती खेकडे पकडले ते जरा बघूया. पूर्ण खालचा तळ भरलेला आहे आणि सगळे जाडी जाडी खेकडे आहेत, खेंगे जास्त आहेत.
खालचं तळ भरला अजून. वरच्या
आणि हा पूर्ण खाली पूर्ण असा तळ भरलेला आहे. आणि एकूण किती खेकडे असतील तरी पण एक
तरी पण चाळीस चाळीस पंचेचाळीस
चाळीस पन्नासच्या आसपास असतील.
हा वजन पण अठरा अठराच्या वीस अठरा वीस किलो आरामात.
हे बघा, वजन पण मजबूत आहे, अठराच्या वीसच्या मध्ये आहे. जबरदस्त खेकडी भेटलीत. तर मंडळी तुम्हाला असा गावाकडचा हा खेकड्यांचा व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि आपले रोहित आहेत त्यांच्या गावाच्या इकडेच हा खाजण आहे. म्हणजे खाजण खूप मोठा आहे सावित्री नदीचा, अगदी बाणकोट वेशीपासून लागतो ते अगदी वरती आंबवणे त्या पुढे पण मापराडपर्यंत अगदी खाजण आहे.
माडपण आंबवणे मापरापर्यंत.
आणि त्या खाजणामध्ये भरपूर सारी खेकडी मिळतात. तर प्रत्येकाला अनुभव असतो, अनुभवानुसार तिकडे जातो. हे नवख्या व्यक्तीने कोणी जाऊ नये इकडे, खास करून व्हिडिओ बघून एक्साइटमेंटमध्ये.
हा
जर अनुभवी व्यक्ती असेल तरच जावं, कारण थोडासा रिस्की पण असतं आणि आम्ही थोडासा रिस्क घेऊन थोडासा अनुभव असून त्या गोष्टी आम्ही करतो. तर आता खेकडी भेटलीत मस्त, थोडीशी रस्स्याला पण आम्ही घेऊन जाऊ घरी, बाकी दादा घेऊन जातील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आता खूप भूक लागली आहे, जवळजवळ तहान लागलाय, तर घसा सुकत आलाय.
घसा सुकत आलाय. पाण्याची बॉटल आणलेल्या ते संपल्या दोन्ही.
संपल्या आणि एक बिस्किट आणलेला ते पण संपलं. चला मस्त वाटलं, thank you दादा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा दादांच्या पण.
अं, रोहित निंगावले ब्लॉग ना, तुम्हाला मी लिंक पण देतो इकडे, आणि त्यांच्या चॅनलला पण सपोर्ट करा.
हो.
आणि बाबूने पण मस्त एकदम अं, आतमध्ये कुठे कुठे खांदात जाऊन घुसून घुसून अं, काढत होता, पकडत होता, जाली पकडलेली.
खेकडे पकडले.
आणि आपले भाग्यदादा पण मस्त, त्यांच्यासोबत पावसात थिरल्यांचा एक व्हिडिओ करू आपण.
हो, नक्की नक्की. थिरल्यांचा पण व्हिडिओ आपण नक्की काढू.
हा, मजा येते.
ती भन्नाट मजा येते थिरले पकडायला.
भाग्यदादा पण एक्सपर्ट आहेत गावचे.
तिरले वगैरे काढू, मस्त
हा
आणि थिरला हा खेकडा अलगच आहे, म्हणजे
एन्जॉय करू.
हा, बाराही महिने नसतो खेकडा तो, फक्त पावसाळ्यातच.
खेकड्यापेक्षा अलग. बाराही महिने नसतो, पावसाळ्यामध्ये.
तो पण अं, म्हातारा जो नक्षत्र येतो आपल्याकडे बोलतात गावाला, त्यात टायमाला मिळतो.
हा नक्षत्रावरती येतो, वर्षातून एकदा.
आणि आता जरा पावसाची सुरुवात झाली, गावाकडचा पहिला पाऊस आणि आठवण राहिली, खेकडे पकडायला आलेलो आपण ते.
हम्म. हो.
आणि आपले सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांना पण हा व्हिडिओ बघून चांगला वाटला असेल तर कमेंट करून जरूर सांगा. आणि असेच सपोर्ट करत राहा. तुम्हाला असेच भन्नाट भन्नाट गावाकडचे व्हिडिओ नक्की दाखवू. अं, हे व्हिडिओ कधीतरी बनतात, सारखे सारखे असे बनत नाही व्हिडिओ, वर्षातनं एखाद दुसरा असा व्हिडिओ बनतो.
सारखे सारखे नाही बनतो.
तर अं, तुमचा सपोर्ट असू द्या आणि जास्तीत जास्त मंडळीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. गावाकडचे मंडळी असेल तर नक्की लाईक कमेंट जास्तीत जास्त येऊ द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you. चलो, सी You, bye bye.
bye.
Bye bye.